श्री गुरुदेव. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची भीती वाटत असेल, मग ती अंधाराची भीती असेल, एखाद्या कामाची भीती असेल, जॉबची भीती असेल, व्यवसायाची भीती असेल, एखाद्या शेजाऱ्याची भीती असेल, एखाद्या बॉसबद्दलची भीती असेल, एखाद्या नातेवाईकांबद्दलची भीती असेल, तर ती भीती कमी करण्यासाठी एक सुंदर असा उपाय मी आज तुम्हाला सांगतोय. आणि तो उपाय म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपल्या घराच्या जवळ एखादं उंबराचं झाड जर असेल तर त्या उंबराच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. एक फुलवात किंवा तेलाची वात, कुठलीही वात चालेल, तो दिवा लावायचा आहे. आणि त्या झाडाच्या जवळ बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि हा जप करून झाल्यानंतर एक पाच मिनिट दीर्घ श्वास घेऊन डोळे बंद करायचे आहेत. आणि डोळे बंद केल्यानंतर आजपासून मी माझ्या सगळ्या चिंता, सगळी भीती ही दत्तगुरुचरणी अर्पण करत आहे. तो परमेश्वर, तो दत्तगुरू माझ्या सगळ्या इच्छा आजपासून पूर्ण करणार आहे. आणि माझी सगळी भीती, सगळं अनारोग्य, सगळी निगेटिव्ह एनर्जी ही आजपासून कमी होणार आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये हे दत्त महाराज, हे दत्तगुरू सुख, समाधान, स्थैर्य, ऐश्वर, आयुरारोग्य प्राप्त करून देणार आहेत, अशी भावना व्यक्त करायची आहे. असं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, डोळ्यासमोर बघायचं आहे. आणि आजपासून माझ्या आयुष्यामध्ये दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे, आत्मविश्वास वाढत चाललेला आहे, सकारात्मक ऊर्जा वाढत चाललेली आहे, असं मनात ठेवायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. हा उपाय महिन्यातून चार वेळा प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. साधारण महिन्याभरात तुम्हाला फरक दिसायला लागेल, तुमचा आत्मविश्वास वाढायला लागेल, तुमची एनर्जी वाढायला लागेल, तुमची भीती कमी व्हायला लागेल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जबरदस्त यश मिळेल. तर मंडळींनो, अशा अनेक चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील त्या देखील विचारा. धन्यवाद.